Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल 24 तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विरोधकांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये अमोल दादांची जोरदार बॅटिंग. विरोधकांच्या गडात अमोल दादांसह शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांचा दणदणीत विजय. प्रभाग क्रमांक 9 मध्ये मयुरेश गुळवणी आणि सुनीता भिंगारदेवे पराभूत. शिवसेनेचे अमोल बाबर तब्बल 735 मतांनी विजयी. तर शिवसेनेच्या लीला भिंगारदेवे 703 मतांनी विजयी. तर प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेनेच्या काजल म्हेत्रे यांना 735 मतांचे लीड. विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदासह तब्बल 22 जागांवर शिवसेनेने विजय मिळवला असून विट्याच्या राजकारणात मोठा इतिहास घडला आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 9 अ मधून भाजपकडून सुनीता गोविंद भिंगारदेवे आणि शिवसेनेकडून लीला रामचंद्र भिंगारदेवे आमने सामने उभ्या होत्या. तर प्रभाग क्रमांक 9 ब मधून भाजपकडून मयुरेश विवेक गुळवणी आणि शिवसेनेकडून अमोल अनिलराव बाबर रिंगणात होते. त्यानुसार प्रभाग क्रमांक 9 अ मधून शिवसेनेच्या लीला रामचंद्र भिंगारदेवे यांना 1549 तर भाजपच्या सुनीता भिंगारदेवे यांना 846 मते मिळाली असून प्रभाग क्रमांक 9 अ मधून भाजपच्या सुनीता भिंगारदेवे यांचा 703 मतांनी पराभव झालाय.
तर याच प्रभागातील भाजपचे उमेदवार मयुरेश गुळवणी यांना सुमारे 808 मते मिळाली असून शिवसेनेचे उमेदवार अमोल बाबर यांना सुमारे 1543 मते प्राप्त झाली आहेत. त्यानुसार शिवसेनेचे उमेदवार अमोल बाबर यांनी भाजपचे उमेदवार मयुरेश गुळवणी यांचा तब्बल 735 मतांनी पराभव केलाय. तर प्रभाग 9 मधून शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार काजल संजय म्हेत्रे यांना तब्बल 403 मतांचे लीड मिळालंय. एकूणच प्रभाग क्रमांक 9 मधून शिवसेनेचे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने विजयी झाले असून शिवसेनेचे अमोल बाबर यांचा 735 तर लीला भिंगारदेवे यांचा 703 मतांच्या फरकाने मोठा विजय झालाय. एकूणच अमोल बाबर यांनी विरोधकांच्या बालेकिल्ल्यात जोरदार बॅटिंग करत मोठी कामगिरी केली आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.